लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रावण महिन्याच्या पवित्र पार्श्वभूमीवर स्वराज्य फाउंडेशनच्या वतीनं आयोजित महिला दर्शन वारीचा यशस्वी समारोप झालाय. महिनाभर राबवण्यात आलेल्या उपक्रमात गावातील शेकडो महिला भगिनींनी सहभागी होऊन विविध देवस्थानांची दर्शनं घेतली. धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणात महिलांना आध्यात्मिक समाधान लाभलं. अंतिम टप्प्यात वारीतील महिलांनी नारायणपूर, जेजुरी, भुलेश्वर, मोरगाव गणपती आणि प्रतिबालाजी येथे दर्शन घेऊन या धार्मिक यात्रेची सांगता केली. ग्रामीण भागातील महिलांसाठी खास आखलेल्या या उपक्रमाचं स्वागत परिक्रमा संकुलच्या अध्यक्षा प्रतिभा पाचपुते यांनी केलं. त्यांनी महिलांना शुभेच्छा देत ही वारी केवळ यात्रा नसून महिलांच्या सामाजिक ऐक्याची आणि आध्यात्मिक उन्नतीची सशक्त पायरी आहे असं म्हटलंय. यावेळी स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष लखन नगरे यांनी फाउंडेशनच्या समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली आहे.
जे काही लखन शेठ नगरे यांनी श्रावण महिना सुरू झाल्यापासून जो कार्यक्रम राबवला आहे तो असा आहे की मोरगाव गणपती, भुलेश्वर, प्रतिबालाजी आणि जेजुरी, तर याच्यात नारायणपूर याच्यात सर्व महिलांनी प्रतिसाद दिला, याबद्दल सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि प्रतिभाताई बबनराव पाचपुते यांचं पण या लोणी गावात स्वागत करून त्यांचं पण अभिनंदन करते.
धर्मात अतिशय पवित्र असा महिना मानला जातो आणि या महिन्यात महिलांना अनेक ठिकाणच्या देवतांचं दर्शन व्हावा हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आणि आपण व्यवसाय करतो त्या व्यवसायातून आपल्याला जे कमाई होते त्याच्यातला काही भाग समाजासाठी देण्याचं जे उद्दिष्ट असतं ते लखन शेटने ठेवलं आहे. निश्चितपणानं त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, कारण महिला देवाला जाऊ शकतात पण त्या कशा एक दोघी किंवा त्यांच्या कुटुंबासमवेत, पण ह्या सगळ्या महिला एक जागी होऊन म्हणजे प्रत्येक देवाचं देवस्थानाचं दर्शन घेतात. हा अगदी भाग्याचा म्हणजे विषय आहे. त्यांना सगळ्यांना सगळ्या संगती जाता येते, सगळ्यांना जाऊन सगळ्यांच्या गप्पा गोष्टी होऊन देवांच्या माहिती एकमेकांना देऊन घेऊन त्यांनी हा उपक्रम केला. त्याबद्दल मी लखन शेठ नगरे यांना धन्यवाद देतो.
स्वराज फाउंडेशननी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. स्वराज फाउंडेशनचे अध्यक्ष लखनजी नगरे यांनी श्रावण महिना चालू झाल्यापासून महिलांसाठी म सहलीचं आयोजन केलेलं आहे. साव श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो आणि या महिन्यामध्ये देवदर्शन करणं हे खूप चांगलं असतं. आणि त्यांनी महिलांना नारायणपूर, जेजुरी, भुलेश्वर, प्रतिबालाजी आणि जेजुरी, मोरगाव ह्या सर्व ठिकाणचं दर्शन करून महिला परत लोणीला येतात. आणि खरं तर महिलांना घरातनं बाहेर पडायचं म्हटलं तर तसं अवघड असतं, पण ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहल आयोजित केलेले आहे. रोज साधारण एक पन्नास साठ महिला तरी दर्शन घेऊन येतात आणि गेला महिनाभर हा उपक्रम चालू आहे. आज शेवटचा दिवस आहे. खरं तर सुरुवातीपासून महिलांना भेटण्यासाठी यायचं होतं, पण तसा योग आला नाही. पण आज शेवटचा दिवस असल्यामुळं तरी म्हटलं जाऊन महिलांना निरोप द्यावं आणि लखन नगरे आहेत यांचंसुद्धा आभार मानावं की महिलांसाठी त्यांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. असेच महिलांसाठी चांगले चांगले उपक्रम हाती घ्यावं अशा मी त्यांना शुभेच्छा देते आणि महिलांनाही त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देते आणि थांबते.
आपण अ, श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारपासून अ, महिलांना अ, देवासाठी नेण्याचं नेण्याचं अ, योजना केली. या योजनेचे मार्गदर्शन आमचे नेते गणपतदादा काकडे, त्याचप्रमाणे डी आर आबा काकडे, अ, तसेच अ, विलासनाना काकडे, राजूदादा काकडे, अ, अजितदादा काकडे यांनी या अ, ट्रिपचे नियोजन केले व त्याप्रमाणे या ट्रिपला खऱ्या अर्थानं जर पूर्ण करण्याचं अ, काम कोणी केलं असेल तर त्यामध्ये निखिल गोरखे असेल, बबन गोरखे असेल, केशव दळवे असेल, बबन गोरखे असेल यांनी महिलांची अ, पूर्णपणे यादी करून आणि अ, प्रत्येक अ, बसमध्ये अ, एक अ, जबाबदार व्यक्ती देऊन महिलांना अ, देवदर्शन घडून आणले. आणि अ, यापुढे अ, महिलांसाठी आपण अ, देवदर्शन केले. यानंतर आपण गणपतीमध्ये अ, गावातील सर्व अ, तरुणांसाठी किंवा अ, वृद्धांसाठी आपण अ, अष्टविनायक ही यात्रा चालू करणार आहेत. तरी या यात्रेसाठी अ, अ, सर्वांनी अ, सहकार्य करावं व आपलं नाव बबन गोरखे आणि अ, निखिल गोरखे, केशव दळवी आणि बबन गोरखे यांच्याकडे नोंदवावं. आणि या यात्रेसाठी हा शेवटचा दिवस आहे. मी अक्कांना अ, आठ दिवसापासून अ, सांगितलं होतं की अक्का आपल्याला शेवटच्या अ, दिवशी आपल्याला यावं लागेल. मी सकाळी विकीदादांना पण फोन केला, अक्कांना पण फोन केला. अक्का म्हणले काहीच हरकत नाही, तुम्ही कधी पण फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. तुम्ही असेच चांगले कामं करत जा, समाजोपयोगी कामं करत जा. अ, अक्का या ठिकाणी आल्याबद्दल मी अ, गावाच्या वतीने, स्वराज फाउंडेशनच्या वतीने व भारतीय जनता पार्टी अ, यांच्या वतीने मी अ, त्यांचे मनस्व आभार मानतो आणि यापुढेही आम्हाला त्यांची अशी साथ लाभो अशी मी व्यंकनाचरणी प्रार्थना करतो.
गावातील प्रत्येक मुलीच्या लग्नासाठी अकरा हजार रुपयांची कन्यादान योजना आम्ही गेली तीन वर्षांपासून सातत्यानं राबवतोय. समाजानं दिलेल्या प्रेमाचे ऋण फेडण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. महिलांसाठी आणि समाजासाठी सेवा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असणार आहोत, असंही नगरे यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला गणपतराव काकडे, वकील बाळासाहेब काकडे, उत्तम खोमणे, दादासाहेब नगरे, दादासाहेब मडके, सुनील म्हस्के यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर या उपक्रमामुळे गावातील महिलांना धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीवा जपत एकत्र येण्याची मौल्यवान संधी मिळाली असून स्वराज्य फाउंडेशनच्या कार्याला सर्वत्र उत्स्फूर्त दाद मिळतीये. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.